जीवनातल्या साऱ्या समस्यांचं गूढ एकाच गोष्टीत आहे, ते म्हणजे जेव्हा समस्या तुम्ही सोडवू शकत होता तेव्हा तुम्ही सोडवल्या नाहीत आणि जेव्हा ते सोडवणं सोपं होतं तेव्हा तुम्ही दुर्लक्ष करत बसला, तेव्हा तुम्ही आळस करत बसला. जेव्हा समस्या मोठी होते, तुमच्या आवाक्याच्या बाहेर जाते, तेव्हा तुम्हाला जाग येते. मग छोटी समस्या सुद्धा सोडवणं कठीण होतं. हळूहळू समस्यांचा डोंगर तयार होतो. त्यामुळे तुमचं सामर्थ्य राहत नाही, तुमच्यामध्ये आत्मविश्वास राहत नाही. आता काही करू शकतो हा विश्वास पण राहत नाही. तुम्ही समजायला लागता की तुमच्याकडून आता काहीच होणार नाही. मग अशी वेळ येते की ज्या गोष्टी लहान मुलं पण सोडवू शकतात ते तुम्ही करू शकत नाही. समस्या सोडवण्याचा विश्वास व श्रद्धाच नष्ट होते. उदाहरण द्यायचं झालं तर आग जेव्हा सुरुवातीला लागते तेव्हा थोड्या पाण्याने पण विझते. हवेचा तर नियम आहे, छोट्या दिव्याला विझवतो पण मोठ्या वणव्याला वाढवत जातो. म्हणून सुरुवातीलाच समस्या सोडवल्या तर सुटतील, पण नंतर सोडवण्याच्या प्रयत्नाने त्या वाढतील. तुम्ही समस्या येतात असं पाहता की त्या आपल्या आपण निघून जातील, एवढी काही मोठी गोष्ट नाही. तसंच एका छोटा आजार आहे तर निघून जाईल, त्यात काय डॉक्टरकडे जायचं. तुम्ही पहिले टाळता. स्वतःहून समस्या सोडवल्या जातील, एखादा चमत्कार होईल, मग तुम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष करायला चालू करता, जेणेकरून समस्या दिसणारच नाहीत. तुम्ही दुसरीकडे लक्ष देता. जर तुम्ही असं केलं तर त्याचं बीज अंकुरित व्हायला चालू होईल व त्याचं झाड होईल. छोटं रोप मुळापासून तोडणं सोपं, पण त्याचं जर का झाड झालं तर तेच उपटणं अवघड होईल. समस्या बघा एकट्या कधी येत नाहीत, त्यासोबत असंख्य समस्या येतात. एकदा एकाचं मूळ घट्ट रोवलं की बाकीच्या पण तयारीतच येतात. एक जरी समस्या सोडवण्यात तुम्ही सफल झाला, यशस्वी झाला तर बाकीच्याही सहज निघून जातील. तुम्ही समस्यांना टाळता तेही चूक व तुम्ही समस्यांशी लढता तेही चूक. समस्या सोडवण्यासाठी शांत वृत्ती पाहिजे. कधी कोणी लढून समस्या सोडवू शकत नाही. तुम्ही बघितलं असेल की दोऱ्यां दोरे अनेक दोरे एकमेकांत अडकले असतील तर तो गुंता शांतपणे सोडवावा लागतो. तुम्ही जितकं अशांतपणे सोडवायला जाल तेवढा तो वाढला. धैर्य पाहिजे. धैर्य म्हणजे टाळणं किंवा आळस असं नाही. कधीही सोडवू समस्या, त्यात काय, पण नाही, त्याला धैर्य म्हणत नाही. उंदराला मारायला तलवारीची काय गरज, एक मांजरही ते काम सहज करू शकतं. प्रत्येक वेळेस तुम्ही तलवार घेऊन लढायला नका तयार राहू. समस्या असते छोटी आणि तुम्ही तलवार काढून बसता. तुम्हाला झाली आहे सर्दी आणि कॅन्सरचे उपचार चालू केले तर कसं चालेल? तुम्ही समस्येला ध्यानपूर्वक बघा. काही जण म्हणतात की दारूचे व्यसन सुटत नाही, सिगारेटचं व्यसन सुटत नाही, खूप प्रयत्न केले, तिथेच चूक झाली. तुम्ही दारूसारखी गोष्ट सोडवायचा खूप वेळा प्रयत्न केला आणि परत प्यायला चालू केली.
तुमच्याजवळ आत्मविश्वास नाही, त्यामुळे ती सुटत नाही. एक गोष्ट सांगते, वाचलेली. एक वैज्ञानिकाला सिगारेट प्यायचं व्यसन होतं. तो एक दिवशी वर्तमानपत्र वाचत बसलेला असतो आणि ते वाचता वाचताच तो सिगारेटही ओढत असतो. त्यात लिहिलेलं असतं की एक जहाज एका बेटावर अडकलं होतं. खूप दिवस होऊन गेले होते. त्यातील लोक काहीतरी बेटावर पकडून खात असत. पण जहाजावरील प्रमुखाचं म्हणणं होतं की नव्वद टक्के लोकांना सिगारेटचं व्यसन होतं. लोकांनी जहाजाची रस्सी तोडून सिगारेट सारखं ओढायला चालू केलं. जहाज प्रमुख सांगून दमला की असंच जर का चालू राहिलं तर आपण जाणार कसे? लोक उपाशी राहायला तयार होते, पण सिगारेट ओढायला नाही. हे वाचत असताना वैज्ञानिक सिगारेट ओढत होता. त्याने ते सिगारेटकडे पाहिलं. सिगारेट त्याने सिगारेट केसमध्ये ठेवली व ठरवलं की मी तोपर्यंत ओढणार नाही जोपर्यंत मला एवढी तल्लफ येणार नाही. माझी अवस्था जहाजावरील लोकांप्रमाणे होईल की मला जहाजाच्या घाणेरड्या रस्स्या सोडून प्याव्या लागतील. अशी जोपर्यंत वेळ येणार नाही तोपर्यंत मी त्या सिगारेटला हात नाही लावणार. तीस वर्ष झाली ती अर्धी सिगारेट त्याच्यासमोर पडून होती, पण त्याने हात नाही लावला. सिगारेट मोठी की तुमचा आत्मभाव? दारू मोठी की तुमचा आत्मा? आता समस्या ह्या तुमच्या सावलीप्रमाणे आहेत. तुम्ही सावलीशी काय लढणार? समस्या ह्या शपथ घेऊन किंवा व्रत करून सुटत नाहीत. तुम्हाला विश्वास नाही म्हणून शपथ घ्यावी लागते. ती तुम्ही चार चौघांसमोर मुद्दामून घेता की जेणेकरून तुमचा त्यामध्ये अहंकार वाढेल. तुम्ही लढायच्या गोष्टी करता, मी सोडवून दाखवेल किंवा करून दाखवेल, तेव्हा तुमचा तो अहंकार असतो. याचा अर्थ तुम्ही आजारासाठी जो उपचार घेताय तो इतका भयंकर आहे की त्यापेक्षा आजार बरा असं बरं. म्हणजे आत्म्याला जागे करा, अहंकाराला उभं करू नका. ज्ञानामुळे लोक जिंकतात, अहंकारामुळे नाही. खूप मोठी जागरूकता हवी तरच तुम्ही समस्या निर्माण होण्याआधीच त्याचं निवारण करू शकताल. ज्या समस्या अजून आल्या नाहीत त्यांचं निवारण करणं कधीही सोपं. तुम्ही स्वतः स्वतःचा स्वाध्याय करायला सुरू करा. जरा स्वतःमध्ये शांत बसून डोकवून पहा, म्हणजे जाणवेल की विचार कसे तयार होतात. उदाहरण, जर दोन छोट्या भावांमध्ये पहिल्याला एकच चॉकलेट दिलं आणि दुसऱ्याला दोन चॉकलेट दिले तर कोणीही सांगू शकेल की पहिल्याला राग येईल, त्याच्या डोक्यात काय विचार येतील हेही तुम्ही सांगू शकता. फक्त शांत बसून बघा, तुम्हाला जाणवेल की पहिले काय भाव उठतात, काय भावना तयार होतात, नंतर विचार तयार होतात. तुम्ही नीट बघू शकता आणि मग विचारानंतर ते विचार कृतीमध्ये यायला चालू होतात. जर तुम्ही भाव येण्याआधीच त्यांना पकडलं तर तुम्ही त्या समस्येचं निवारण करू शकता. आता तुम्ही इतके बेहोश आहात, इतके बेशुद्ध आहात की विचारापर्यंत सुद्धा जाऊ शकत नाही. आपण कोणाला जर विचारलं की काय झालं, का बसला, तर बोलेल की काही नाही, असंच. असंच कोणी बसत नाही बुद्ध सोडून, आणि जगात एवढे बुद्ध नक्कीच नाहीत. फक्त डोक्यात विचार आणि विचारच चालू असतात. आपल्याला समजतही नाही की आपण एखाद्या कृतीमध्ये राग आला तर आपण कसं एखाद्याला मारायला किंवा काहीतरी घाण आपल्या तोंडातून शब्द येतात, आपण म्हणतो की रागाच्या भरात बोललो, पण आपण इतके बेशुद्ध अवस्थेत आहोत, इतके बेहोश आहोत की आपण काय बोलतोय ह्याच्यावरही आपलं नियंत्रण नाही. मग आपल्या डोक्यामध्ये जे काही विचार, इतका आवाज चालू आहे की आपल्या आतून जो काही आवाज येतोय तोच आपल्याला ऐकू येत नाहीये. तुम्हाला समजतच नाही की नक्की काय चालू आहे. जसं तुम्ही एखाद्या बाजारामध्ये आवाज चालू आहे आणि तुम्ही तिथे बसला आहात तर तुम्हाला काही एवढं जाणवणार नाही, पण काही मिनिटं जर एकदम आवाज शांत झाला तर तुम्हाला मात्र नक्कीच जाणवेल. तसंच आपल्यामध्ये पण इतके विचार चालू असतात, आपण त्याच्या इतके अधीन झालो आहोत, बेहोश झालो आहोत. त्यासाठी जरा स्वतःमध्ये बघायला चालू कर. थोडा वेळ शांत बसा, साक्षीदार बना. एक सेकंदासाठी सुद्धा जागरूक राहणं आता खूप अवघड आहे, पण तुम्ही बसा. जागरूकता ही खरंच खूप किमती गोष्ट आहे, इतक्या सहज नाही मिळणार. फक्त डोळे बंद करायला जागरूकता नाही म्हणत. डोळे बंद करून विचार बघायला चालू करा. गंमत वाटेल. विचारांशी लढू नका, त्यांना थांबवू नका, फक्त बघा. जसं एखादा पिक्चर बघतो ना, नाटक बघतो, एकही विचार न बघता जायला नको. प्रत्येक विचार बघा, एकही सुटायला नको. खूप मोठा फायदा होईल. तुम्हाला जागरूकता येईल, ध्यान प्रगट होईल, प्रत्येक विचार पारदर्शी होत जातील. एक एक विचार पारदर्शी झाल्यावरती तुम्हाला जाणवेल. प्रत्येक विचारांमध्ये लपलेल्या भावना तुमच्या लक्षात येतील. जेव्हा भाव दिसायला लागेल म्हणजेच फिलिंग दिसायला लागतील, अजून विचार नाही आलेले, फक्त भावना आल्यात, राग अजून नाही आला, तुम्ही तुमच्या भविष्याचा दृष्टा बघणारा बघू शकाल. ही सूक्ष्म दशा आहे मनाची. भाव, विचार सर्व बाहेरून येत असतात, तुमचं स्वतःचं काहीच नाही. ज्या दिवशी तुम्ही हे सर्व बघायला शिकाल त्या दिवशी समस्या येण्याआधीच मनाचा दरवाजा बंद करू शकाल, त्या समस्येचं निवारण करू शकाल. आजार प्राथमिक स्तरावरच बरा झाला तर जास्त त्रास नाही देत. उदाहरण, जर अकुपंक्चरचा उपयोग आजार पडण्याआधीच उपचार. त्यामुळे अकुपंक्चरच्या ट्रेनिंगला पहिले खूप वेळ लागत होता. विद्युत क्षेत्र शरीराभोवती चेक करून ते आजार बरा करत होते, तो आजार येण्याआधीच. म्हणून डॉक्टर सांगतात दर सहा महिन्यांनी चाळीस वयाच्या वरील लोकांनी शरीर चेकअप करून घ्या, कारण आजार होण्याआधीच निवारण सोपं आहे. हे शरीरासंबंधित जितकं सत्य आहे तितकंच मनाचं पण आहे. जर हजारो कोसची यात्रा पहिल्या पावलांनी चालू होते, त्यामुळे त्याच्याकडे लक्ष ठेवा. तुम्ही जायचं कुठे आहे, परत मागे येणं अवघड. आपण पण आपलं पण असंच आहे. पहिले पाऊल जर का जागरूक राहून ठेवलं तर आपण सुधरू शकतो. जागे व्हा, जागरूक व्हा, अजून वेळ नाही गेली. लक्षात ठेवा, टाळाटाळ करू नका, उद्यावर जाऊन ढकलून देऊ नका. कोणावर राग आला आहे तर बसा, त्या व्यक्तीसोबत बोलून तो सोडवा.
खूप साठवून मनामध्ये ठेवू नका. रागामध्ये अजिबात चर्चा होत नाही. राग येतोय असं दिसलं तरी सुद्धा बोलून मोकळे व्हा. नंतर बघू असं झालं तर ते साठत जाईल. जर मनात लोभ आहे तर शांत बसा, डोळे बंद करून बघा की काय आहे लोभ, काय आहेत कामवासना, काय आहे मोह. बघायला शिका जागरूक राहून. अंधार करून बसा शांतपणे खोलीमध्ये. विचारा त्या भावनांना काय पाहिजे. रागाला विचारा, लोभाला विचारा काय पाहिजे. तुम्हाला सर्व चालू होईल दिसायला. सर्व काही समजा संपत्ती तुम्हाला मिळाली, तुम्ही क्षणभर सिकंदर झाला आहात. काय करणार आहे तुम्ही जग जिंकून? जे सिकंदरला मरताना समजलं. सर्व जग जिंकूनही दोन्ही हात खाली आहे हे तुम्हाला एका क्षणात समजेल की सर्व व्यर्थ आहे. तुम्ही तुमच्या आतमध्ये रागाला संधी देऊ नका वाढण्याची. आत्ताच वाढवून बघा की काय होऊ शकतं. बसा आणि वाढवा जितका वाढवायचा आहे राग वाढवा, काय काम वासना वाढवायच्या त्या, त्याचा रूपांतर कृतीमध्ये होऊन देऊ नका. यालाच आत्मनिरीक्षण म्हणतात. यामुळे तुम्हाला प्रलोभनाची व्यर्थता समजेल, जागरूकता येईल, तुमची तुम्ही चेतना आहात अशी जाणीव होईल आणि तुमची तुमचा प्रवास हा अध्यात्माकडे सहज होईल. धन्यवाद.